NavaRashtra मध्ये आपलं स्वागत. आपण या ठिकाणी भवानीनगर येथील श्री छत्रपती सहकारी साखर कारखान्याचं कारखान्याच्या निवडणुकीसाठी जे मतदान केंद्र आहे त्या भवानीनगर येथील श्री छत्रपती शिक्षण संस्थेच्या मतदान केंद्रामध्ये आपण आहोत. खरं तर वास्तविक पाहता ही निवडणूक श्री जय भवानी माता पॅनल विरुद्ध श्री छत्रपती बचाव पॅनल अशी दुरंगी लढत आणि चुरशीची लढत झालेली आहे. या ठिकाणी ज्या सणसर गावामध्ये हे भवानीनगर येतं, खरं तर बघितलं तर या ठिकाणी सणसरमध्ये एक सणसरचं एक वैशिष्ट्य सांगता येईल. या ठिकाणी छत्रपती शिक्षण संस्थेचे माजी अध्यक्ष आहेत मुरलीधर काका निंबाळकर, जे श्री छत्रपती बचाव पॅनलचं नेतृत्व करत आहेत. त्याचबरोबर या ठिकाणी अं, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि जिल्हा सॉरी अजितदादा गटाचे जे नेते आहेत, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे नेते आप्पासाहेब जगदाळे या ठिकाणी आहेत. खरं तर बघायला गेलं की सणसरचं एक वैशिष्ट्य सांगता येईल की निवडणूक कुठली जरी आली, चुरशी जरी झाली तरी एकमेकावरती अं, आरोपांच्या प्र- फैरी धरतात. मात्र निवडणुकीमध्ये निवडणूक झाल्यानंतर राजकीय जे काय वैर विसरून हे सगळे नेते, ह्या गावातले नेते किंवा ह्या परिसरातले नेते हे एकत्र असतात. तर या ठिकाणी तसं बघायला गेलं तर अं, मुरलीधर काका या ठिकाणी आहेत जे श्री छत्रपती बचाव पॅनलचं नेतृत्व करतात. या ठिकाणी अं, जिल्हा बँकेचे संचालक आणि अं, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जे नेते आहेत आप्पासाहेब जगदाळे या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर अं, या ठिकाणी उमेदवार सुद्धा महत्वाचं म्हणजे जे बहुवर्ग संस्था प्रतिनिधी मतदारसंघातून अं, जे रा- जे श्री जय भवानी माता पॅनलचं जे नेतृत्व उमेदवार आहेत ते अशोक पाटील या ठिकाणी आहेत. तसं बघायला गेलं तर ह्या निवडणुकीमध्ये बाकीच्या ठिकाणी आपण बघतो की निवडणूक म्हणलं की उमेदवार किंवा त्याचे समर्थक एकमेकाच्या अं, एकमेकाच्या जवळ देखील फिरकत नाहीत, कारण नेहमी निवडणूक चुरशीची म्हणलं की एकमेकांमध्ये खुन्नस असते, परंतु तशा पद्धतीचं वातावरण या छत्रपती कारखान्याच्या निवडणुकीमध्ये कधीही आतापर्यंत दिसले नाही. विशेषतः आता सणसरचे नेते आणि तसं बघायला गेलं की भूविकास बँकेचं ज्यांनी नेतृत्व केलं, जे अं, आक्रमक नेते म्हणून ज्यांची ओळख आहे ते अं, मुरलीधर काका निंबाळकर आहेत. तर काका काय सांगाल, ही निवडणूक अं, कशा पद्धतीनं अं, साधारणतः आपण अं, अं, सामोरे गेलाय, कशा पद्धतीने नेतृत्व आणि काय होईल, तर काय सांगाल आपण?
अतिशय खेळीमेळीच्या वातावरणामध्ये ही निवडणूक चाललेली. अतिशय सभासदांचा उ- उत्स्फूर्तपणाने या ठिकाणी छत्रपती बचाव पॅनलला पाठिंबा आहे आणि या ठिकाणी आमची भूमिका होती की ही निवडणूक बिनविरोध व्हावी. आत्ताच आम्ही जिल्हा बँकेचे आमचे सहकारी मित्र संचालक Indapur मार्केट कमिटीचे प्रमुख आप्पासाहेब जगदाळे की तुम्ही लक्ष घातलं असतं तर ही निवडणूक बिनविरोध झाली असती. कारण ही निवडणूक ना अजितदादांच्या विरोधातली, ना भरणेमामाच्या विरोधातली, ना कुठल्या पक्षाच्या विरोधातली, परंतु ही निवडणूक बिनविरोध होता होता राहिली आणि त्यामधून या छत्रपती कारखान्याच्या स्वाभिमानी सभासदांनी उभा केलेलं हे छत्रपती बचाव पॅनल आहे. त्यामुळं मला खात्री आहे की या ठिकाणी कुठल्या प्रकारचा वादविवाद होणार नाही. सर्व आम्ही कार्यकर्ते एक चांगल्या जीवाभावाचे आहेत. या ठिकाणी रणजितभाई आहेत, आप्पासाहेब जगदाळे आहेत, या ठिकाणी आमचे ॲडव्होकेट माजी संचालक शिंगाडे वकील आहेत, आमचे ॲडव्होकेट संभाजीराव काटे आहेत, उमेदवार आमचे अशोकराव पाटील आहेत, वसंतराव जगताप आहेत आणि अमोलजी भुईटे. हे सर्व कार्यकर्ते कुठल्याही दत्तूदादा सपकळ माजी संचालक आमचे सहकारी मित्र, हे सर्व मंडळी ग्राहक पंचायतीचे आमचे दिलीपराव निंबाळकर आहेत. वेगवेगळ्या पक्षाचं काम करतात, वेगवेगळ्या नेतृत्वाखाली काम करतात, परंतु आम्ही या संपूर्ण पंचक्रोशीमध्ये परिसरामध्ये एक चांगल्या प्रकारचं वातावरण ठेवलेलं आहे. आणि ह्या निवडणुकीमध्ये सुद्धा प्रचाराचा शुभारंभ झाल्यापासून सांगता सभेपर्यंत आम्ही कुठल्याही प्रकारची खालच्या पातळीवरती कोणावरती टीका केली नाही. वैचारिक आम्ही आमची मतं मांडली आणि मतं मागितली आणि ते कशा पद्धतीने प्रतिसाद आता उद्या मिळतोय हे उद्याच्या निवडणुकीच्या आणि निकालाच्या ह्याच्यावरती कळेल. परंतु निश्चित पद्धतीने बचाव पॅनलला सभासदांचा प्रचंड असा पाठिंबा दिसतोय.
अ, निश्चित आता अ, मुरलीधर काका निंबाळकर यांनी या ठिकाणी स- व्यक्त केलं की हे खेळीमेळीच्या वातावरणामध्ये निवडणूक होते, कुठले हेवेदेवे नाहीत. ही निवडणूक ना कुणाच्या विरोधात आहे ना कुणाच्या बाजूने आहे. तर खऱ्या अर्थानं त्यांनी जो अ, विश्वास व्यक्त केलाय, पाहूया निवडणुकीमध्ये काय हो- होतंय. मात्र एक ह्या आजच्या निवडणुकीच्या दृष्टीनं हे चित्र क- तसं बघायला गेलं तर हे राज्यात एक वेगळा सकारात्मक अ, संदेश देणारी ही निवडणूक आहे. आज या ठिकाणी बघितलं अजितदादा गटाचे, राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादा गटाचे जे नेते आहेत आप्पासाहेब जगदाळे आहेत की ते मुरलीधर काका त्यांना म्हणले की तुम्ही जर लक्ष घातलं असतं तर निवडणूक बिनविरोध झाली असती. म्हणजे वास्तविक पाहता खरं तर त्यांनी लक्ष घातलं नाही, परंतु या ठिकाणी अ, मतदानासाठी ते आप्पासाहेब आले आणि त्यांनी खेळीमेळीच्या वातावरणामध्ये चर्चा या ठिकाणी चालली होती की काका म्हणले की तुम्ही जर लक्ष घातलं असतं तर निवडणूक बिनविरोध झाली असती. खरं तर अ, त्यांच्या म्हणण्यामध्ये सुद्धा खूप काही अ, दडलेलं आहे. तर बघूया निवडणूक झाल्यानंतर आणखी काय काय राजकीय गणित बदलतात ते. अमोल तोरणे, NavaRashtra, बारामती. धन्यवाद.